shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील कचरा संकलन केंद्र हलवून कायनेटिक चौक परिसरातील CD Deshmukh law college व साबळे विघिरे विडी कंपनीच्या पाठीमागे स्थलांतरित करण्यात आले असून त्यामुळे या भागातील रहिवासी आणि विडी कामगार महिलांवर आरोग्याचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. या संदर्भात वारंवार निवेदन देऊनही महापालिका दुर्लक्ष करत असल्याने संतप्त नागरिकांनी आता अहिल्यानगर पुणे महामार्ग रोखण्याचा इशारा दिला आहे. सावेडी उपनगरातील तपोवन परिसरातील ढवण वस्तीवर दोन गटात झालेल्या वादातून बंदुकीतून गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला आहे. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल सांगळे, मयूर फणसे, आकाश नासने, कुमार मराठे, भीमराज आव्हाड असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नावे आहेत. याबाबत जखमी प्रमोद रामदास घोडके असे जखमी व्यक्तीचे नाव आहे. ही घटना रविवारी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास तपोवन परिसरात घडली. या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी याबाबत तिघांना ताब्यात घेतले. कल्याण बायपास रोडवर रिक्षा चालकास लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना पहाटे 5 वाजेच्या सुमारास घडली. रवींद्र काशीनाथ लांडगे असे मारहाण झालेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. या प्रकरणी दोन अनोळखी इसमांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी माईवाडा येथून कल्याण बायपास रोडवर जाण्यासाठी रिक्षात बसला. तिथे गेल्यानंतर आरोपींनी रिक्षा चालकास मारहाण करत त्याच्याकडील मोबाईल चोरून नेला असे फिर्यादीत म्हटले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीचे औचित्य साधून विचारभारती आणि जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अहिल्यानगर गौरव आणि पालकमंत्री महोत्सवाचे उद्घाटन विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. तोफखाना पोलिसांनी रामवाडी येथील पेट्रोल पंपाशेजारी सुरू असलेल्या बिंगोवर छापा टाकत 13,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई रविवारी करण्यात आली असून या प्रकरणी गणेश अंकुश हळदे याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.